नमस्कार. फायनली आकाश समोर भूमीने रागिणीचा खरा चेहरा आणल्यानंतर आकाश हादरलेला असतो. आकाश स्वतःशी बोलत असतो, आत्या तू अशी कशी असू शकतेस? म्हणजे तुझा दाखवायचा चेहरा एक आणि लपवायचा चेहरा एक. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, आकाश या भूमीच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको हा, ही भूमी मला अडकवायला पाहते. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या खरं तर मला एक गोष्ट कळत नाहीये, भूमी तुला का अडकवेल? त्यावर आता रागिणी म्हणत असते, कारण तिला मी या घरात नको आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या अजूनही चुकतेस तू, मला सांग भूमीला तू या घरात का नको असशील? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, कारण तुझी असलेली ही प्रॉपर्टी, तुझ्या या प्रॉपर्टीवर तिला हक्क सांगायचा आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या खरं तर माझ्या या प्रॉपर्टीवर माझ्यानंतर फक्त आणि फक्त भूमीचाच हक्क आहे, त्यामुळे भूमी अशा पद्धतीने वागेल असं मला वाटत नाही. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश काय ऐकतोस तू या बाईचं? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, काय ऐकतो म्हणजे माझं काही ऐकून घेणार नाही आहात का तुम्ही? त्यावर लगेचच आता रागिणीला थेट आकाश म्हणत असतो, आत्या तू थांब जरा, मी तुझ्याच बाजूने आहे, मी या भूमीच्या बाजूने पटकन असं जाणार नाही, पण मला भूमी तू काहीतरी असे पुरावे दाखव ना की तू आत्यावर एवढे सगळे आरोप करतेस, पण समजा तुझ्याकडे पुरावेच नसतील तर आत्या यातून निर्दोष मुक्त होईल. हे वाक्य ऐकल्यावर रागिणीला थेट नजर देत भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन काही केल्या आज तुझी मुक्तता होणार नाही. आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश आहेत माझ्याकडे पुरावे, या बाईला तर मी आज कोणत्याच परिस्थितीत सुटू देणार नाही आणि तिला मी तुरुंगात पाठवणारच. आकाश म्हणत असतो, हे बघ भूमी, जर तू खरंच आत्याच्या विरोधात पुरावे दाखवलेस ना तर मी तुला शब्द देतो, आत्याला तुरुंगात पाठवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता लगेचच भूमीने थेट रागिणीला असं म्हटलेलं असतं, काय मग आत्या दाखव ना आकाशला पुरावे. त्यावर लगेचच आता भूमीला थेट रागिणी म्हणत असते, दाखव ना, घाबरते का मी? पण लक्षात ठेव, जे काही पुरावे दाखवशील ते पुरावे खरे असले पाहिजेत ना, नाहीतर आजकालच्या जमान्यामध्ये असे पुरावे सहज बनवता येतात, हो की नाही आकाश? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, हो आत्या काळजी करू नकोस तू, भूमी तितकंसं खोटं बोलणार नाही, जर तिच्याकडे काही पुरावे असतील तर निश्चितच ती दाखवेल. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आत्या तुम्हाला काय वाटलं माझ्याकडे तुमच्या विरोधामध्ये फक्त एखादाच पुरावा असेल का? अहो माझ्याकडे चार ते पाच पुरावे आहेत.
एखादा पुरावा मी खोटा बनवू शकते हो, पण चार ते पाच वेगवेगळे पुरावे तुमच्या विरोधात तुम्हाला कायमस्वरूपी फाशीच्या शिक्षेपर्यंत नेण्यासाठी पर्याप्त आहेत. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी घाबरते आणि अशातच आकाश म्हणत असतो, भूमी बोलण्यात वेळ दौडू नको, आता पुरावे दाखवच तू. आणि लगेचच आता भूमीने थेट आकाशला असा एक पुरावा दाखवलेला असतो, जो पुरावा पाहिल्यानंतर आकाश मात्र हादरतो. आणि लगेचच आकाश म्हणत असतो, काय गं आत्या, काय आहे हे सगळं? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, मला काय माहिती काय पाहतोयस तू, मला सुद्धा दाखव. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, आत्या अगं यामध्ये काय दाखवलंय बघ, की तूच त्या व्यक्तीला मला मारण्यासाठी पाठवलं होतंस. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, नाही हा आकाश नाही, तू तर माझ्या मुलासारखा आहेस, तुला मारण्यासाठी मी कोणाला कसं काय पाठवू शकते? त्यावर लगेचच आत्या म्हणत असते, वाटलंच मला रागिणी पटवर्धन, तू बरोबर ऐन वेळेला तोंड फिरवशील. आणि अशातच आता भूमीने थेट दुसरा पुरावा आकाशसमोर सादर केलेला असतो, तो म्हणजे रागिणीचा माणूस गुंड दीपक. दीपकला समोर आणताच थेट आकाश म्हणत असतो, अगं भूमी हा कोण आहे? त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश हा तोच रागिणी आत्याचा गुंड आहे दीपक, ज्याने आपल्या गाडीचा ब्रेक फेल केला होता. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाश म्हणत असतो, आत्या या माणसाबरोबर तू मिळून मिसळून काम करतेस, तेही मला मारण्याचं? त्यावर रागिणी म्हणत असते, नाही रे बाबा, असं काही केलेलं नाही आहे, हा दीपक पण या भूमीचाच माणूस आहे. त्यावर लगेचच आता दीपकला रागिणी इशाऱ्याने थेट डोळे फिरवून म्हणत असते की त्या भूमीचा माणूस असल्याचं नाटक कर. आणि लगेचच आता दीपक म्हणत असतो, हो हो आकाश साहेब, मी रागिणी मॅडमचा माणूस नाही आहे, तर मी या भूमी मॅडमचा माणूस आहे. यानेच मला सांगितलं आहे की या रागिणी मॅडमच्या विरोधात बोलायचं. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, बघ आकाश, पाहिलंस, तुझी बायको माझ्या विरोधात खोटा पुरावा तयार करते, तू हिच्यावर विश्वास ठेवू नकोस. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, भूमी काय चाललंय तुझं? अशा पद्धतीने जर तू पुरावे बनवून देणार असशील ना, तर मात्र माझ्या आत्यावर माझा विश्वास कायम असेल, तो कधीच डगमगीत होणार नाही. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश आत्ताच आत्याने डोळे फिरवून तिच्या या माणसाला सांगितलं की बोलणं पलट म्हणून, त्यामुळे त्याने बोलणं पलटलंय आणि तो माझ्या बाजूने झालाय, त्यामुळे तू लक्षात ठेव ही बाई कशी येते. त्यावर लगेचच आता भूमी आकाशला म्हणत असते, आकाश रागिणी पटवर्धनच्या विरोधामध्ये माझ्याकडे असा आणखी एक पुरावा आहे. तो पुरावा जर मी तुला दाखवला ना तर तू आत्ताच्या आत्ता रागिणी पटवर्धनला पोलिसात द्यायला कमी करणार नाहीस. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी बोलण्यात वेळ का दवडतेस तू, दाखवतो पुरावा. आणि लगेचच आता रागिणीने काही फोटोज थेट आकाशसमोर धरलेले असतात. आता त्या फोटोमध्ये थेट रागिणी एका व्यक्तीशी बोलत आहे आणि तो व्यक्ती एक मोठ्या लेवलचा गुंड असतो. आकाश म्हणत असतो, या गुंडाला तर मी ओळखतो, याच्या खूपच अशा अनेक कथा प्रसिद्ध आहेत की याने असं असं केलंय, तसं तसं केलंय. त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, मग आता तरी विश्वास बसला ना की रागिणी आत्या गुंडांबरोबर काही ना काही कॉन्टॅक्ट करून थेट आपल्या विरोधात काही ना काही षडयंत्र रचत असते. त्यावर लगेचच आता भूमीला थेट रागिणी म्हणत असते, तू असले फोटो कम्प्युटरच्या सहाय्याने बनवून घेऊ शकतेस, यात काही तथ्य नाही आहे. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, हो भूमी, हे पॉसिबल आहे. त्यावर भूमी म्हणत असते, ठीक आहे, माझ्याकडे आणखी एक पुरावा आहे. तो पुरावा पाहिल्यानंतर तर आकाश तू थेट रागिणी आत्याला फरफटत तुरुंगात पाठवशील याची मला खात्री आहे. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, अगं दाखव ना मग. अशातच आता भूमीने रागिणीच्या विरोधात तो पुरावा आकाशसमोर सादर केलेला असतो. तो पुरावा असतो एक व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये थेट सगळं काही दिसत असतं आणि तो व्हिडिओ भूमीला थेट यशपालने दिलेला असतो, पाठवलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये रागिणी स्वतःच्याच मुलाचा गळा आवळताना क्लिअर दिसत असतं. आता आकाश तो व्हिडिओ पाहतो आणि हादरतो. तो म्हणत असतो, आत्या त्या दिवशी खाली पडलेल्या अभिजितला तू गळा दाबून मारलास, स्वतःच्या मुलाला, पोटच्या मुलाला. त्यावर रागिणी लगेचच म्हणत असते, आकाश हा व्हिडिओही खोटा आहे. त्यावर लगेचच आकाश सणसणीत रागिणीच्या कानाखाली देतो आणि म्हणत असतो, किती खोटं बोलशील तू. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, आकाश विश्वास ठेव माझ्यावर, हा पुरावा खरा नाही आहे. खरं तर मी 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 कोणालाच मारलेलं नाही आहे. आणि अशातच आकाश म्हणत असतो, उगाचच खोटं बोलू नकोस, खरं तर तूच मारलेस. आणि अशातच आता शेवटी रागिणी रडू लागते. आकाश म्हणत असतो, रडू नकोस, मी तुला अजिबातच या घरात राहू देणार नाहीये, कितीही मोठं काहीही कर. आणि लगेचच आकाशने पोलिसांना बोलवताच पोलिसांनी थेट ते सगळे पुरावे हातात घेत रागिणीची तुरुंगात हकालपट्टी केलेली असते. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, खरंच रागिणी फार काळ तुरुंगात राहू शकते का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.